हा तर गाईज आज आत्ताच जस्ट आलो आपण कामावरून आणि आता आपण चाललोय मामाच्या घरी रेवसला ganpati आणायला. तर जाऊया, बघूया कसा प्रवास होतो आणि काही बघायला भेटते. तर मित्रांनो, ही जी बोट आहे ना ती मावरा घेऊन आली लिलाव करण्यासाठी आपल्या करंजा डॉकमध्ये. तर या डॉकमध्ये भरपूर सारा असा लिलाव होतो, किलोनी होलसेल मार्केट आहे. तर नक्की या तुम्ही. आणि चला तर आपल्या आता तर आली, या तरीमधून आता माणसं उतरतात हळूहळू आणि आता मी बसतो यामध्ये आणि निघतो. तर फायनली आपण जेटीवरती पोचलो आहोत आणि बघू शकता जेटीचं काम दोन तीन वर्ष झाले चालूच आहे आणि बोर्ड बघू शकता. तर हा आहे माझ्या मामाचं गाव बागदांडा. आणि चला आपण इथून खाली उतरूया. समोर बघताय तो दिसते तुम्हाला तला आणि ताडाचा झाड. तर चालो फायनली आपला दोन मिनिटात मामाचं घर, दोन मिनिटात नाही एक मिनिटात. हा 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 नजारा देखो. आह. <laughs> समोर दिसतोय तो माझ्या मामाचं घर. तर मित्रांनो, हा आहे माझ्या मामाचं घर आणि हा हे चाललेत माझे मामा चाललेत. आणि नारळाची झाडे तुम्ही बघू शकता. चला आतमध्ये जाऊया, नारळ बघून घ्या तुम्ही. नारळ आहेत, परत ये आपले काकडी भेंडे आहेत, खालती काकडी जिबूड भेंडे मिक्स आणि पाटीत भेंडे आहेत. तर नक्की आज भरपूर खाईन मी. चला मित्रांनो, तर आता जाऊया आपण ganpati आणायला. आधीच ऑलरेडी आपल्याला टाईम झालेला आहे. तर मी आणि मामा बाईकवरती चाललो आहे. तुम्हाला मामाचा photo दाखवते, थांबा एक मिनटं. हा मी आहे, इथं बघा, हा मी आहे आणि हे माझे मामा आहेत. तर आम्ही दोघंजण चाललो आहे बाईकवर. तर मित्रांनो, पंधरा मिनटं travel करून झाल्यानंतर हा आहे झिराड फाटा आणि झिराड फाट्यावरती आहे ganpati कारखाना. त्याच्यामधून आपण ganpati घेणार आहोत. तर चला आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला ganpati दाखवते.
तर मित्रांनो, हाय आपला ganpati बाप्पा आलेला आहेत आणि बघू शकता असा मस्त जास्वंदीच्या फुलावरती बसलेला आहे. तर आता याची बॉक्सिंग होणार आणि आम्ही परत अनबॉक्सिंग करणार. तर हा आहे आमचा छोटा बाप्पा जो दित्याचा आहे, तिच्या नवसाचा आहे, म्हणजे मामाच्या पोरग्याची पोरगी ही बघा. कसं आहे?
Good morning guys. मामा नारळ सोडतोय बघा आमचा. पर्यंत आपण फिरूया जरा. सकाळचे वाजले साडेनऊ आणि काल डेकोरेशन करत होतो, त्याच्यामुळं आपल्याला लेट उठायला लागला. अजून भटजी आलाय नाही. भटजी आल्यावरती आपण आता लगेच फ्रेश होऊ आणि आता लगेच आरती वगैरे करून घेऊ. तर बघूया पुढचा कार्यक्रम कसा आहे. काल जास्त काय शूट करायला भेटला नाही, बोलायला भेटला. चला पूजन झाल्यावरती सगळ्यांचे ganpati करू आणि गावात जाऊ आपल्या करंजाला. आता मी सध्या रेवसला आहे, म्हणजे आपण नवकार झाला ना काय बागदांडा आहे काय, तर बागदांडा म्हणजे मावाचं गाव आहे.
हा आमचं डेकोरेशन आहे, बघू शकतो तुम्ही. काल रात्री बनवलं आहे. मी नाही, मी लवकर झोपलो. मोरया मोरया. हे दुधी आहे ना मोठ मामी, एक किलोचा असेल आरामात. कसली भाजी बनवता?
भेंड
आणि ह्यो खोब खोबरा का तो?
बिरडा मोदक नको लाडू.
लवकर बनवा, भूक लागली म्हणा.
ए गप झालं.
बटरांची गोंद दिली होती तुला मी.
मी नाही बटर खाय, एकच बटर खाल्ला तो.
मग मी गोंद दिली होती.
हम बाहेरचं मांडव दाखवून येते आता.
जा तिकडे जा, मांडव बिंडव दाखव जा.
चिकू बघ, चिकू का ते आलं ना आमच्या झाराव मामाशी त्या. आणि किती टाइम लागेल अजून पिकाला मामे? टाइम किती लागेल? चला आपला सगळा रेडी होते तोपर्यंत तुम्हाला मामाचा मांडव दाखवते. शिराला एक दिसते, सगळं कारला वाटते. हम्म शिराला अजून दुसरा काय का नाही? ऐ शपथ, डांगर आहे, डांगर आहे वाटतं. अजून नाही दिसत काय? उभं किती मोठा डांगर आहे बाबा बाबा, सॉलिड डांगर झालं. अजून काय? अजून शोधायला लागेल आपल्याला. बघूया, शोधूया काय भेटते काय. घोसाले आणि बारके. आणि आमच्या मामाचं घर आहे. बेडू दोनच डांगरान वाटतं. हम्म चलो आता भटजीला वाजले अकरा, अजून पंधरा मिनिटं जातील. भटजी येईल, पूजा करेल, मोदक खाऊ मस्तपैकी आणि थोडा फिरू आपण इथं आणि मग करंजाला येऊ आपण. हा एक मामाचं घर आहे मेन आणि हा मामाचा एक घर आहे. चला समोर शेव, चला आपण एक्सप्लोर करून थोडा. गल्ली चालली ना ती अजून थोडा इथं मामा राहतात ना आपले, आणि चला त्यांच्या इथं जाऊया. आणि शेता दिसतं ना तुम्हाला, ही सगळी शेता. ह्याच्यान पहिला खारा पाणी होता, आता सगळी ती गोडी झाली. आणि तो रेवसचा हे आहे ना मेन रेवस गाव, त्यांची सिमेंटची जेटी बनवली आणि त्याच्यामुळे आता पाणी येईना. बरं आहे ते, नाही तर आता शेताला लावलं तरी मिळतं नाही ना. हे बघा, ह्यो पण पहिला खारेपानान शेत होता, आता लागलाय मस्त. हे शेतांना जवळपास मी वीस एक चिंबोरी तरी पकडली असतील, म्हणजे गणपतीनाच आलो का डायरेक्ट उतरातो रातच्या एक दोन वाजता आरती बिरतीला जाताना.
असं इथनं उतरायचा खाली, याचा वंड असं इथं हा पार करायचा आणि त्या साईडला दिसला का डायरेक्ट उतरून हाताशी पकडायचा, नाही तर तो जाल घेऊन तर फिरत असतो. मामाच आमचं जुगार खेळायचं, म्हणजे पत्तेच खेळायचं, आणि आम्ही ते रात्री मच्छी पकडायला पकड फिरायचं इथं. क्लायमेट बोललं तर म्हणजे वातावरण बोललं तर एकदम मस्तच वाटतं तुम्हाला, बघू शकता तुम्ही इथं. चला अजून थोडा जाऊया, जी नंतर यायची इच्छा होती इथं, पण आता काय काम नाही म्हणून आलोय. शेतात दाखवते तुम्हाला. आणि बघा ह्यांची अशी रेवसकरांची जी बोलतो ना तुम्ही भाज्या, त्या बघ कशा लावलेल्या असतात. भेंड ही सगळी झाडं आहेत ना, ही ही सगळी ही भेंड्यांची झाडं आहेत. आणि असं दंबर भेंड असतात त्यांचं, असं दिसत पण असेल एका दोन भेंड असतात दाखवते क्लिअर. इथं ना दिसा, ही भेंड्याची झाड आहे. तो भेंडा दिसते बघा, दिसला काय भेंडा? किती लांब ना झूम केलाय मी. या साईडला उभा आहे आणि त्या साईडचं दाखवतो तुम्हाला. चिंबोरा दिसला पाहिजे, बरे चिंबोरा पण दिसला नाही. त्या साईडला आपण नंतर जाऊ, एक दोन वाजता जाऊ जेवल्या बिवल्यावरती, बघू टाइम भेटेल तसा. कारण आता पूजन झालं नाही तर जाऊन फायदा नाही, मेन जाऊन आपल्याला पाया पडायचा आहे. आणि ही ही जागा होती ना ही इथं ती टेंडूल बोलतात ना, टेंडूल, टेंडल्याची हे होती, टेंडली होती, टेंडली बोलत त्याला. आणि एक साईडला एक हे होता आपला तला आहे तो अजून एक. मस्त वाटलाय, झोप तर एकदम पूर्ण कंप्लीट झाली इथं. आणि टी शर्ट तुम्हाला वाटत असेल आंघोळ नाही केली, मी आंघोळ केली. आता नवीन कपडा बोललो सगळा भटजे येईल तेव्हा सगळी सगळी सुरुवात तेव्हाच करेन. बघूया काय काय होतंय, बघायला भेटतोय काय आपल्याला. त्या शेतावरती जायचा माझा, सकाळी उठलो असतो सहा वाजता तर मस्तपैकी तुम्ही मगाशी बघितलाच असेल ते गोणीभर सर्व म- काकड्या, भेंड, जिबडा. आता इथं टाइमपास चालू आहे आपला थोडाफार, आणि इथून जाऊ शूट करू. तर बघूया, भेटूया नंतर. बापरे घाबरलो मी. काय बोलतोय, आता इथं एक उभा दिसतंय आपल्याला गेट, यो वरती करायचा आहे. बघूया आतमध्ये भेंड तुम्हाला जरासं दाखवतोय. असा घुसला तर नाही पाहिजे, पण आता ह्यो आपला मामाचाच आहे इथला थोडाफार वलकीचा, तर आपण घुसतो दाखवण्यासाठी. भेंडा वगैरे सर्व आहेत का, एक दोन दाखवले तरी बस आहे. हे काय, हा शिराला बघा, शिराला इथं अजून काय काय आहे, ही भेंड्याची झाडा. हम्म. अजून आतमध्ये गेलो असतो पण अशी खाज येते ना, तर बघूया दुसरा काय दिसतंय का आपल्याला. काकडी दिसली पाहिजे यार. सगळे भेंड्याचीच झाडं. रेवसचं भेंड किती येतात बघा, मोठं मोठं.
चला जास्त आतमध्ये जाय ना. हे बघ हे चावते सगळं अंगाला. हे बघ भेंडा, भेंडा मला खावाची आवड नाही, ते काही जण कच्चाच भेंडा खातात. ते आमचे दादा वगैरेला त्यांना आवड आहे, ताईला आमचे. मला ते वालाच्या शेंगा पाहिजे होत्या पण त्या भेटत नाही. वालाच्या शेंगा नाही, चवलीच्या शेंगा. चवलीची शेंग भेटली असती तर बरं झालं असतं. तर काय दिसत नाही इथं, तर नको चला आतमध्ये. ही बघ ही कोयलीची झाडा, ही कोयली लय बेकार चावते ही आणि पूर्ण पसरले इकडं आतमध्ये. पहिला निघते इथून. चला आता थोडासा अजून टाइमपास करूया. आता मूड झालाय तर जाऊया, तो तलाबीला दाखवतोय मामा तो तुम्हाला. Let's go, भेटूया पुढे. तला सगळीकडे पॅक केलाय, दिसत नाही काय. हा आता इथनं दिसलं थांबा. त्याच्यात मावरा जितारी कटलं बिटलं सगळं सोडलाय. हा पहिला हा पहिला शेत होता आणि शेतांतर मी अशी चिंबोरी धरली नाही दंबर, पण आता ते शेताला ते जेसीबी मारून तला केलाय. असा कुत्राचा जरासाच होता आणि दंबर म्हणजे सुट्टा होता ना, वारंग बिरंग काय ना ते इथं. तो इथं मांडव केलाय. यांचा मेन हेच आहे मांडव, शेती वगैरे जास्त हे करतात. तर आपण आलोय पण गणपती, तर काय मावरा भेटणार आहे. चला तलाची जवळ मावरा दिसते का बघूया काय. चला तर मित्रांनो आता तला दाखवून झाला आपला. आता आपण जाऊया बघूया आपली उरकलाय काय सर्व. उरकला असेल सर्व तर भटजी येईल आणि पूजा करेल, त्याचीच वाट बघतोय मी पण. असं वाटतंय झोप येऊन उष्टा वाटायला लागलोय, परत अंघोळ करायला लागेल असं वाटतंय. चला बघूया. तोडलाच पण लगेच व्हिडिओ काढत होतो, पटकन तोड.
द्रव्याणि समर्पयामि. नमस्करोमि. जय जय रघुवीर समर्थ.
मामीने मोदक बस बनवलं ना आमच्या.
भजी घे.
दोन भजी एक्स्ट्रा दे हा, व्हिडिओ काढले म्हणून.
नाही, एक खावायचे. माझ्या माझ्या वाटणीचे पण खा.
देशील नाही काय मामी?
माझ्या वाटणीचे पण. मामी.
कर असा.
ही आमची मोठी मामी आहे आणि आमची बारकी मामी आहे. <laughs> वहिनी वहिनी कुठं आहे? वहिनी हाय.
हाय. ओ वहिनी या. ये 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 ये. नको.
नको.
सांग.
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, देव जय देव जय मंगलमूर्ती.
इकडे जा.
फोन दे आईला.
मला तुम्ही
अरे फोन आईला दे, नाही तुला उचलायला लागला.
दे प्रसाद दे.
हो डावा डावा.
अरे
मला टाकशील नाही तर युट्यूबला
तुला टाकून तू फेमस होशील.
नको टाकू. मी फोन नाही उचलला तुमच्याकडे गेला.
का तुझं?
चल. चला गाईज, तर आता पंक्चर काढून झालाय आपला. आता आपण जाऊ मावशीच्या इथं, बघूया मावशीचं घर दाखवतो तुम्हाला. मावशीच्या घरी आलेलो पण मावशीच नाही, काय करत आता. तर रिटर्न जावं लागेल आपल्याला. हा मावशीचं घर आहे. फोन करतो थांबा मी. गणपतीचं दर्शन झालं, आता ते गणपतीचं दर्शन करू आपण.
ते मगाशी हे झाला ना,
जेवायला एवढे लोक.
गणपती बाप्पा हाय म्हणे.
Hi hi Akhilesh.
हा
Hi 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 hi.
आता मस्त आले मामा. मामा घास
Mobile कोणाचा घेतलाय?
कुठं सोडायचा मामा? का का सोडतात मामा? यो
हे हे काय शास्त्र आहे ते पहिला आपल्या पहिल्यापासून. तुमच्याकडे नाही, तुमच्याकडे
अगरबत्ती विचली आमच्या इथं हाय.
दोन लाडू आपण खायचो.
ते तल्यान कटलं सोडलंच मामा.
चिंबुलकर सगळं
बाबा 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 आता मेलो असतो मी, टेकली असती. हे ब्लॉगिंगच्या चक्कर मध्ये कधी काय टेकते समजून नाही. पहिला हे ठेवते मी, आता टेकली असते आता माझ्या अगरबत्ती. कटलं सोडलंस का जितारे सोडलीस?
चिंबुलकर.
चिंबोलकर काय चिंबोरी
हम्म.
हे भेंडे कोण लावलं?
कुठलं ते बाहेरचं भाई मामा.
बाई मामाच अशी पूजा करायला लागते हो गणपती. हे शेताला नाही मामा. आता ते
ये ते आपण जे घेऊन जातो त्यांना आपल्याला खावाला
कमिशन
हमेशा नाही आहे.
कमिशन त्याच्याशी देवाला एक लाडू आणि आम्हाला एक एक लाडू.
बोलायचा म- भुजलेला खा, कच्चा खाऊ नको. धर
आपण उकरलेलं देतो आपण देवाला.
ते खायला म्हणजे तिकडे न्यायला पाहिजे नाही खरी.
का कुठं?
सकाळी शेतावर गेलतो ना तिकडं.
हम्म तेवढं लांब लावायला कोणाला टाइम आहे? मोदक कुठलं मोठं झालं मामा, कधी कारशील? कारशील तो बोलव म्हणा, नक्की बोलव हा, व्हिडिओ बनवायला येईन.
तू ये बिझी असं.
नाही व्हिडिओ बनवायला येईन मी. चला भेटूया डायरेक्ट जेवणावरती आपल्या. हा माझा छोटा मामा आहे.
Okay bye.
Video बघतोस का नाही?
नाही.
नाही बघेस.
काय बोलले तुम्ही बसा. मोदक घेतलेला मोदक टाकला. बस बस डाळ.
मामी ती कसली भाजी आहे?
कुठली?
ती ती
ही बिरडा वालाची डाल.
डाल हया <laughs> माणूस डायरेक्ट.
हो ना, थोडासा डाल
पाणी पाणी होय, मी हंडा आणला ना.
असं बस.
हा काय
हम्म?
असा पुढं वाकून लागला.
आपल्याला किती पण जागा असेल तरी कमी बस.
अयो कसा आहे जेवायला?
आई तू बघ अखिलेश, अखिलेश, अखिलेश बघ, त्याच्याकडे बघ, त्याच्या हाताकडे बघ.
नाही अचानक मला एक कप ना, बाकी तुला मी तुला
दुकानावरचा
देव.
नको नको सध्या.
होय, मला डाल दे.
मला.